ज्ञान तेथे मान.
ज्ञान तेथे मान.
नेहमी खरे बोलावे.
नेहमी खरे बोलावे.
शिकेल तो टिकेल.
शिकेल तो टिकेल.
आळस हा
आळस हा
माणसाचा शत्रू आहे.
माणसाचा शत्रू आहे.
सत्याने मिळते
सत्याने मिळते
तेच टिकते.
तेच टिकते.
आपण जे पेरतो
आपण जे पेरतो
तेच उगवते.
तेच उगवते.
समाधान हे
समाधान हे
घराचे सुख आहे.
घराचे सुख आहे.
अनुभवासारखा
अनुभवासारखा
दुसरा गुरु नाही.
दुसरा गुरु नाही.
संयम हे शौर्याचे
संयम हे शौर्याचे लक्षण आहे.
लक्षण आहे. गर्वाचे घर
गर्वाचे घर
खालीच असते.
खालीच असते.
व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.